Preview, preview.
नागोठणे येथील जोगेश्वरी मंदिरात इस्कॉन या धार्मिक संस्थेचा सत्संग कार्यक्रम संपन्न. नागोठणे रोशन पत्के. इस्कॉन म्हणजेच International Society for Krishna Consciousness ही एक धार्मिक संस्था आहे. इस्कॉन संस्थेचे सत्संग नेहमीच चर्चेत असतात. तसेच काही ठिकाणी इस्कॉन मंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. रविवार दिनांक पंधरा जून रोजी संध्याकाळी ठीक साडेसात वाजता नागोठणे येथील ग्रामदैवता जोगेश्वरी मातेच्या मंदिरात संस्थेचा धार्मिक सत्संग संपन्न झाला. भगवद्गीतेच्या शिकवणीवर स्थापित जागतिक भक्ती चळवळ इस्कॉनचे अनुयायी जगभरातील भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीने एकमेकांशी जोडलेले आहेत. भारतीयच नव्हे तर परदेशी लोकही हरे कृष्ण हरे रामचा जप करतात. नागोठणे जोगेश्वरी मंदिरात झालेल्या या सत्संगात अनेक भक्तांनी या भगवद्गीतेवरील प्रवचनाचा लाभ घेतला. यावेळी प्रवचनासोबत महाप्रसाद सुद्धा ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी साधारणतः शंभरहून अधिक भाविक उपस्थित होते. या सत्संगसाठी पनवेलहून महाप्रभू निमाईदास व त्यांच्यासोबत त्यांचे अनुयायी शिवानंद दास, अनिरुद्ध जाधव, ओंकार तेलंगे, अनंत जाधव यांच्यासह नागोठण्यातील भक्तगण सचिन मोदी, अहिरे सर, विवेक रावकर, गौतम शेठ जैन आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाप्रभू इमाईदास यांनी उपस्थित त्यांना भगवान श्रीकृष्णाबद्दल अनेक आध्यात्मिक गोष्टी सांगितल्या. यावेळी सर्व भक्तगण भक्तिमय वातावरणात लीन झाल्याचे पाहावयास मिळाले. पंढरपुरातील श्री विठुरायाचे वर्णन करताना आपण स्वतः पंढरपुरात वारी करत आहोत की काय अशी भावना काही भक्तांनी बोलून दाखवली. श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा मानस महाप्रभू निमाईदास यांनी बोलून दाखवला. या संस्थेचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांनी ही संस्था एकोणीसशे सहासष्टमध्ये स्थापन केली. संस्थेचा उद्देश समाजातील लोकांना वैदिक ज्ञानाचे प्रशिक्षण हा असून कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करणे आहे. या संस्थेचे जगभरात लाखो अनुयायी आहेत. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता जोगेश्वरी मंदिरात हा सत्संग ठेवला जातो. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गुरुजींनी केले आहे. गुरुजींचे प्रवचन खरोखरच खूप ऐकण्यासारखे असते अशी प्रतिक्रिया येथील भक्त सचिन मोदी यांनी दिली आहे. तरी सर्वांनी या इस्कॉन परिसरासोबत जोडले गेले पाहिजे असे आवाहन सचिन मोदी यांनी केले.
ग्रामदेवता नागोठणे नागोठणे गावची ग्रामदेवता श्री जोगेश्वरी मातेच्या प्रांगणात मंदिरात आज इस्कॉन संस्थेतर्फे सत्संग घेण्यात आला होता. त्या सत्संग निमित्त आज अनेक भक्तजन इथं उपस्थित आहेत. तर आपल्यासोबत काही भक्तजन, त्यांना आपण विचारूया या सत्संगाविषयी, ते आपल्याला माहिती देतील. साहेब, काय नाव आहे आपलं?
माझं नाव शिवानंद टोपारे. माझं दीक्षित नाव शिवानंद सेन दास आहे.
आपण कुठून आलेत?
मी तर रिलायन्स टाउनशिपमधून येतो.
अच्छा, आपण काय सांगाल याबद्दल?
अ, हा प्रोग्राम जवळपास आता अ, वर्ष झाला इथं, एक वर्षापासून इथं नागोठणेमध्ये आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनचा प्रो कार्यक्रम होतो इथं. आणि इथे भगवद्गीता आणि भा भागवतम या आध्यात्मिक ग्रंथावर मार्गदर्शन केलं जातं. आपले महाप्रभू निमाई प्रभू येत प्रभूजी येत आहेत आणि ते आपल्याला स सगळ्यांना मार्गदर्शन करतात. तर इथे इथून आपल्या जीवनाचं उद्दिष्ट काय, जीवनाचं आपला मनुष्य जीव जीवनाचं उद्दिष्ट काय, त्यावर ते अध्यात्म म्हणजे भगवद्गीता आणि भागवतमधून प्रवचनाच्याद्वारे ते सांगत आहेत. आणि या या सत्संगाद्वारे आध्यात्मिक यात्रा पण आयोजित केली जाते. जसं की आम्ही आता वाड्याला गेलो होतो आणि मुंबईचं इस्कॉन मंदिर आहे त्याची पण आध्यात्मिक यात्रा झाली होती. तर त्यातून आपल्याला खरोखर मनुष्य जीवन कसं जगलं पाहिजे त्याबद्दल सांगितलेलं आहे. जसं प्रत्येक गोष्टीचं मॅन्युअल असं, म्हणजे समजा आपण एखादी मोबाईल घेतला तर ते मोबाईलसोबत एक मॅन्युअल येते, ते मोबाईल कसा वापरला पाहिजे. तर सेम गोष्ट आहे की आपलं हे म भ भौतिक शरीर आहे, मनुष्य जीवन आहे, तरी मनुष्य जीवन कसं जगलं पाहिजे, तर भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये हे भगवद्गीता हे मनुष्य जीवन जीवनासाठी मॅन्युअल आहे. तर मॅन्युअल आपण बघत बघत आपण मनुष्य जीवन जगलं पाहिजे, तर आपण योग्य प्रकारे भगवंताच्या दृष्टीने कसं जगलं पाहिजे त्या प्रकारे आपण जगू शकतो.
आ- आहेत गौतम जैन. अजून आपल्यासोबत काही भक्तजन आहेत. इथे गौतम जैन आहेत आपल्यासोबत. तर गौतम शेठ, काय सांगाल आपण?
या सत्संगमध्ये येऊन मला खूपच चांगला वाटला. आपण जेव्हा जे आत्तापर्यंत जीवन जगत होतो ते फक्त धावपळीचं जीवन जगत होतो आणि स्वतःसाठी बघतच नव्हतो स्वतःच्या वेळे जीवाकडं. आणि जे देव वगैरे काय आहेत त्यांचा काय उपदेश आहे ते खूप चांगल्या प्रकारे इथं समजवला गुरुजींनी, खूप चांगला वाटला.
धन्यवाद. केलं पॉज दोन. गुरुजी, आपण स- न- नवीन तरुण पिढीसाठी काय मार्गदर्शन कराल?
अ, माझी सर्व समाजातील तरुण पिढीला एकच विनंती आहे की आपली ही जी वैदिक संस्कृती आहे ती खूप सुंदर आणि पवित्र आहे. जर आपण तिचं आचरण केलं तर आपण मनुष्य समाजाच्या साठी खूप मोठं योगदान देऊ शकतो. तर आपण प्रभुपादांनी सांगितल्याप्रमाणे भगवद्गीता आणि भागवत ह्या विषय ह्या दोन ग्रंथाचा जरी अभ्यास केला तरी ह्या समाजामध्ये खूप मोठी क्रांती घडून येऊ शकते. कारण मनुष्य जीवनाचा उद्देश आहे भगवंतांशी आपला काय संबंध आहे, बरोबर आहे, आणि तो आपण पुनर्प्रस्थापित कसा करू आणि सामाजिकदृष्ट्या लोकांना आध्यात्मिक प्रशिक्षण करून आपण आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक सर्व सम स्तरावरील समस्या कसं सोडवू आणि विशेष करून भगवंतांशी आपला संबंध काय, हे जाणण्यासाठी दिलेलं आहे. तर प्रभुपादांचे जे काय हे पूर्ण अफाट विश्व निर्माण केलेलं आहे पूर्ण विश्वभरामध्ये, आंतरराष्ट्रीय कृष्णभावनामृत संघाचं स्थापन करण्यामागचा उद्देश हेच आहे की लोकांना आध्यात्मिक प्रशिक्षण देऊन समाजामध्ये लोकांमध्ये आनंद, प्रेमाचं आणि भक्तिमय वातावरण निर्माण करून आपल्या मनुष्याचा जे उद्देश सफल करून भगवत धामात परत जाणे हाच उद्देश ठेवून आज मी नागोठण्याच्या इथे गेल्या एक वर्षापूर्वी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघ इस्कॉन चौपाटी जे जे आपलं मंदिर आहे श्री श्री राधा गोपीनाथ त्यांच्या वतीने मी इथे एक छोटंसं लोकांच्या सेवेसाठी एक छोटीशी सेवा म्हणून एक छोटंसं केंद्र इथे स्थापन केलेलं आहे. तर माझ्या सर्व नागोठणे वासियांना आणि आजूबाजूच्या गावातील रहिवाशांना विनंती आहे आणि आमंत्रण आहे की प्रत्येक महिन्यातील पहिला रविवार इथे भगवद्गीतेवरती, भागवतमवरती, भगवान श्रीकृष्णांच्या सुंदर विचारांवरती आणि त्यांच्या जीवनचरित्रावरती आणि त्यांनी आपल्याला दिलेले भगवद्गुरुपी मॅन्युअल त्याच्यावरती चर्चा होत आहे.
विचार
तर माझं तुम्हाला हृदयापासून विनंती आहे की थोडासा वेळ काढून आपला धर्म, संस्कृती आणि भ समजण्यासाठी इथे यावे. आम्ही तुमच्या सेवेसाठी इथे उपस्थित आहोत. हरे कृष्णा.
धन्यवाद. आपल्यासोबत नागोठणे भाजपा शहराध्यक्ष सचिन मोदी आणि सत्संगाचे भक्तगण आहेत उपस्थित, तर आपण त्यांच्या भावना व्यक्त करून घेऊया.
खरोखर म्हणजे हा इस्कॉनचा मी आणि गुरुचा खूप आभारी मानतो, गुरुजींचा, की ते इतर एवढ्या पनवेलवरनं, बॉम्बेवरनं लांबनं येऊन निस्वार्थपणे आम्हाला सगळ्या लोकांना गायडन्स करतात. धर्म काय आहे, भगवंताशी आपण कसं काय जोडलं गेलं गेलो पाहिजे, आणि ते एवढं चांगलं प्रवचन देतात. आता त्यांनी आज पंढरपूरबद्दल सांगितलं की पंढरपूरमध्ये काय काय आहे, काय काय नाही, तर असं वाटलं आपण स्वतःच पंढरपूरमध्ये आहोत. आणि ते एवढं चांगलं प्रवचन करतात. नंतर आपल्याला माळा जपायला लावतात आणि परत सगळे लोक भक्तिभावाने देवाचं स्मरण करतात, डान्स करतात आणि परत नंतर प्रसाद पण असतो सगळ्यांना. तर खूप चांगला वाटतो आणि खूप चांगला हा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी आपल्या नागोठण्यातल्या पंचक्रोशीने याचा लाभ घ्यायला पाहिजे. दर रविवारी हा जोगेश्वरी देवळात कार्यक्रम असतो संध्याकाळी सातला, तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
आपलं ह्या का सत्संगासाठी काही योगदान असणार आहे का?
नाही, नक्कीच जे काय मला शक्य होईल ते मी या का संस्थेला मदत करणार आहे आणि खरोखर त्यांचं कार्य खूप मोठं आहे. माझा सलाम या कार्याला.
धन्यवाद.